आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. उल्हासनगरमधून एक Breaking news समोर येते. उल्हासनगरमध्ये इमारतीचा स्लॅब कोसळलाय. दुसऱ्या मजल्याचा स्लॅब हा पहिल्या मजल्यावर कोसळलाय. आत्मप्रकाश अपार्टमेंट इमारतीचा स्लॅब कोसळलाय. उल्हासनगर अग्निशमन दल आणि जिल्हा पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. उल्हासनगर कॅम्प क्रमांक 5 येथील चालिया मंदिर समोर ही घटना घडली. एका वृद्ध व्यक्तीस जखमी अवस्थेत अग्निशमन दलाने बाहेर काढले आहे. ही सदर इमारत 4 मजली असून राजकुमार दुसेजा नामक व्यक्ती गंभीर जखमी झालाय. ही इमारत 25 वर्ष जुनी इमारत होती. जखमींना आता खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. उल्हासनगर महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी यांनी दिली माहिती.
शालेय मंदिराच्या बाजूला असलेले आतम प्रकाश या इमारतीचा स्लॅब कोसळल्याची माहिती प्राप्त झाली. माहिती प्राप्त होताना आमच्या अग्निशमन विभागाचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळावर आले आणि त्यांनी पाहणी केली असता स्लॅब खाली एक व्यक्ती अटकल्याचे निदर्शनास आले. सदर व्यक्तीला सुरक्षितरित्या काढून हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यात आलेले आहे. एक राजकुमार दुसऱ्या नावाचा व्यक्ती जखमी झालेला आहे आणि त्याला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलेलं आहे. स्थानिक चौकशी केली असता 25 ते 30 वर्ष जुनी इमारत असल्याचे कळले आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.